बिना गूळ बिना साखर करायला सोपे ड्रायफ्रुट्सचे लाडू. थंडीमध्ये डिंकाचे लाडू जर तुम्हाला खायचे नाही तर हे लाडू करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना चालतील. रेसिपी सोपी आहे. चला करूयात ड्रायफ्रूटचे लाडू. कुठलाही पाक करायचं टेन्शन नाही. ड्रायफ्रूटचे लाडू अगदी झटपट तयार होतात. ड्रायफ्रूटचे लाडू कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. यामध्ये आपण डिंकाचा वापर करणार नाही, कारण डिंक गरोदर असताना वर्ज्य आहे. त्यामुळे बरेच जण गरोदर असताना हे लाडू खाऊ शकत नाहीत. त्याचबरोबर डिंकाच्या लाडूमध्ये गुळाचा वापर केला जातो आणि गूळ बऱ्याच जणांना नको असतो. त्यामुळे आज आपण असे लाडू करतोय, त्यामध्ये आपण डिंक वापरत नाही आहोत, गूळ वापरत नाही आहोत, साखर वापरत नाही आहोत. शुद्ध असे ड्रायफ्रूटचे लाडू करतोय. म्हणजे तुम्ही तुम्ही प्रेग्नेन्सीत खाऊ शकता, तुम्हाला डायबिटीज असेल तरी खाऊ शकता. त्याचसोबत लहान मुलं, मोठे माणसं सर्वांसाठी थंडीमध्ये उपयुक्त आहेत. आणि हो, इथे आपण वजनी आणि वाटीने दोन्ही प्रमाण बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी याला साहित्य काय लागणार आहे ते सांगते. पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण बघू. वीस ग्रॅम पिस्ता, दहा ग्रॅम खसखस, पन्नास ग्रॅम भोपळ्याच्या बिया, पन्नास ग्रॅम मगजबी, मखाणा तीस ग्रॅम, पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम बदाम, तीस ग्रॅम तीळ, पन्नास ग्रॅम बेदाणे आणि पन्नास ग्रॅम सुकं खोबरं. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे पंच्याहत्तर ते पन्नास ग्रॅम साजूक तूप आणि एक पाव खजूर. हे झालं वजनी प्रमाण. आता वाटीचं प्रमाण बघू. आपण घेतलेत पाऊण वाटी बदाम, अर्धी वाटी तीळ, पाऊण वाटी बेदाणे, पाऊण वाटी भोपळ्याच्या बिया, अर्धी वाटी मगज बी, एक वाटी मखाणे आणि पाऊण वाटी काजू आणि एक वाटी खिसलेलं सुकं खोबरं, दीड वाटी बिया काढून घेतलेला खजूर, पाऊण वाटी साजूक तूप, एक छोटी वाटी पिस्ता आणि एक मोठा चमचा खसखस. तर इथे आपण वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण बघितलं. इथे तुम्ही ड्रायफ्रुट्सचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी काहीच हरकत नाही किंवा एखादं दुसरं ड्रायफ्रुट्स जास्त वापरलं तरी चालेल. इथे मी कढई गरम करायला ठेवली आणि सर्वात प्रथम तीळ आणि खसखस इथे छान चटचट उडेपर्यंत भाजून घेऊ. तीळ आणि खसखस भाजायला फारसा वेळ लागत नाही. तीळ आणि खसखस इथे छान तडतड फुटेपर्यंत भाजले गेलेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तीळ आणि खसखस वेगळ्या प्लेटमध्ये ठेवून गार करायला ठेवू. आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊ आणि यामध्ये एक एक करून सगळे ड्रायफ्रुट्स आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. सर्वात प्रथम आपण काजू इथे भाजून घेणार आहोत. हे हलक्या आचेवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. काजूही आपल्याला हलकेसे डाग येईपर्यंत भाजायचे आहेत. काजू पण भाजून झालेत, अगदी दोन मिनिटं लागलेत. याला पण एका प्लेटमध्ये काढूयात.
तुम्हाला अगदीच वाटलं तर तुम्ही हे तूप न टाकता भाजलेत तरी चालेल. आता बदाम भाजून घेऊ. मंद आचेवर बदाम हलकेसे तडकेपर्यंत भाजून घेऊ. सर्व ड्रायफ्रुट्स आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. बदाम सुद्धा एक दोन मिनिटात छान भाजले गेले. तुम्ही बघू शकता छान असे फुटले आहेत आणि हलकेसे डाग सुद्धा आलेत. आता हे सुद्धा काढून घेऊ. त्यानंतर याच तुपामध्ये आपण पिस्ता टाकून हलकासा अगदी अर्ध्या मिनिटापुरता परतून घेऊ. पिस्ते देखील छान परतले गेले, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यानंतर यामध्ये आपण दोन चमचे तूप घालूयात आणि मखाणे भाजून घेऊयात. मखाणे सुद्धा असेच आपल्याला लो गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. मखाण्यांचा कलर चेंज करायचा नाही, अगदी छान मीडियम गॅसवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मखाणे मी छान एक तीन ते चार मिनिटं लो गॅसवर भाजून घेतलेत. या ठिकाणी आपल्या मखाण्याचा रंग देखील थोडासा चेंज झाला आहे. आता हे देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तूप टाकून घेऊ. आता कढईमध्ये घालायचेत मगज बी आणि भोपळ्याच्या बिया. ह्या दोन्ही एकत्र भाजू शकतो. ह्या मंद आचेवर एक दोन मिनिटं गरम करूयात. सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घेण्याचं कारण की यामध्ये थोडंसं जरी मॉइश्चर असलं तरी लाडवांना पटकन वास येऊ शकतो. आता हे देखील काढून घेऊ. त्यानंतर पुन्हा एक चमचा तूप टाकून घेऊ आणि त्यामध्ये बेदाणे टाकून भाजून घेऊ. देखील मंद गॅसवर एक मिनिट भाजून घेऊ. मी पुन्हा या ठिकाणी एक चमचा तूप टाकला आहे. हे असे छान भाजून घेतल्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात आणि चवीला सुद्धा खमंग लागतात. बेदाणे देखील एक मिनिटभरात छान भाजले गेलेत, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यामध्ये घालू खिसलेलं सुकं खोबरं. खोबरं मी मुद्दामून शेवटी भाजतीये कारण खोबऱ्यामुळे ना कढई फार पटकन खराब होते म्हणून. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि खोबरं छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं सुद्धा आपलं छान तांबूस रंगावर भाजलं गेलं आहे. याला सुद्धा मी या ड्रायफ्रुट्समध्येच काढून घेते. तर सगळे ड्रायफ्रुट्स, सुकं खोबरं, तीळ, खसखस आपण भाजून घेतलेत. आता याला पूर्ण गार होऊ देऊयात आणि पुढची प्रोसेस बघू. एक पाच दहा मिनिटातच सर्व ड्रायफ्रुट्स इथे गार झालेले आहेत. आता मी याला मिक्सरमध्ये प्लस मोडवर अर्ध्या अर्ध्या मिनिटासाठी फिरून घेणार आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये याला छान बारीक करून घेऊ शकता. हे आपल्याला पूर्ण बारीक करायचे नाही, थोडे जाळे भरडे असे करायचे आहेत. तर हे बघा, याला मी मिक्सरमधून असं प्लस मोडवर जाळं भरडच करून घेतलं आहे. चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही असं करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाने टाकून हे पूर्ण बारीक करून घेऊयात आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊयात. आणि जर तुमच्याकडे कोणी वयस्कर व्यक्ती आहे किंवा चावण्याचा त्रास होतो असं कोणी आहे तर याची तुम्ही पूड करून घेतली तरी चालणार आहे. आता यामध्ये तीळ, खसखस आणि वेलची पूड टाकून हे सर्व जिन्नस कोरडेच छान मिक्स करून घेऊ. आता हे छान मिक्स झालं आहे. आता पुढची प्रोसेस करूया. आता कढई गॅसवर गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये साधारण दीड मोठा चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये हे खजूर टाकून घ्यायचे आहे. खजूर आहे ना छान व्यवस्थित मऊ बघून आणायचे, म्हणजे मग लाडू छान व्यवस्थित बांधले जातात. आता गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि हे खजूर चांगले असे मॅश होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला वाटतं, पण जसे जसे हे शिजत जातात आणि उष्णता मिळते ना तसतसे खजूर मऊ होतात आणि आपल्याला त्याला मॅश करता येतं. जर तुम्हाला अगदीच वाटलं तर हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि मग तुपामध्ये परतून घेतलं तरी चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटते तसं. तीन ते चार मिनिटं याला मध्यम ते मंद आचेवर परतल्यानंतर बघा खजूर अशी छान मऊ झालेली आहे, मॅश होते आहे. शक्यतोवर खजूर होतेच अशी आणि अगदीच तुम्हाला वाटलं तर मॅशर घेऊन त्याला मॅश करू शकता, कारण गरम गरम झाली की ती मऊ पडते. आता यामध्ये घालायचे भरडून घेतलेले ड्रायफ्रूट आणि याला मिक्स करून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याला छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर हे बघा, सगळं साहित्य आपण एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं हे कोरडं होत आहे तर थोडंसं तूप वरून घाला. गॅस आपण बंद करूयात आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. आपलं हे मिश्रण पंधरा वीस मिनिटात कोमट झालेलं आहे. गार झालं तरी चालते, काही हरकत नाही. आणि हे लाडू वळण्यासाठी तयार झालं आहे. आणि जेवढं तूप आपण सांगितलंय त्यामधलं अर्धीच वाटी आपण तूप वापरलं आहे, बाकी तूप शिल्लक आहे. याला फक्त काय करायचं, हे थंड झाल्यावर पुन्हा एकदा हाताने छान मिक्स करायचं, कारण खजुराचे चंक्स राहतात म्हणून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळूयात. ड्रायफ्रुट्स खूप घातलेले आहेत म्हणून लाडू अगदी छोटाच घ्यायचा, अगदी पटापट. तुम्ही लहान मुलांना जरी बसवलं ना तरी सुद्धा ती मुलं वळू शकतील इतके लाडू सहज वळले जातात. हे बघा, इतके पटापट लाडू वळले जातात.
हे पहा, मस्त लाडू होत आहेत. सगळे लाडू असेच करूयात. तर इथे आपले सगळे लाडू तयार झालेले आहेत. दिसायला अगदी मस्त लाडू दिसतायत, तुम्ही बघू शकता. वळायला अगदी सहज वळले जातात, कारण खजूर ती मऊ ते मऊच राहते. अगदी लहान मुलांना बसवलं तरी मुलं सहज लाडू वळू शकतात, कारण ती कोरडी पडत नाही. त्यामुळे लाडू शेवटपर्यंत अगदी छान वळला जातो. आपण जे वजनी प्रमाण वापरलं त्याने अगदी बरोबर अर्धा किलो लाडू बनून तयार होतात आणि नगाने म्हटलं तर छोटे छोटे वीस ते एकोणवीस लाडू तयार होतात. तुम्ही सुद्धा इथे सांगितल्याप्रमाणे हे लाडू करून बघा आणि कसे झाले कमेंट करून हे मला सांगा. काही शंका असेल तर नक्की विचारा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.